लपंडाव मालिकेच्या पुढील प्रोमोमध्ये आपण असं पाहणार आहोत की आता सरकारच्या घरी वकील साहेब येतात आणि सखीच्या वडिलांनी जे मृत्यूपत्र केलेलं असतं ते सगळ्यांना ते वाचून दाखवतात. ते म्हणतात, राघव कामत सरांच्या विलनुसार सखी एकवीस वर्षांची झाली. जर पुढील एक वर्षात सखीचं लग्न झालं नाही तर संपत्तीचा ट्रस्ट होईल. हे ऐकून सरकारच्या पायाखालची जमीन सरकते. सखीला सुद्धा खूप मोठा धक्का बसतो. सरकार सखीला म्हणते, आता सखी तुला लग्न करावं लागेल. सखी म्हणते, पण मी अजून रेडी नाहीये लग्नासाठी. सरकार म्हणते, मला काहीही ऐकायचं नाही, तुला आता लग्न करावंच लागेल. सखी म्हणते, पण आई. सखीच्या तोंडातून पुन्हा एकदा आई ऐकल्यानंतर तेजस्विनी म्हणजे सरकार तिच्यावरती ओरडते आणि म्हणते, तुला किती वेळा सांगितलं आहे आई म्हणायचं नाही तर सरकार म्हणायचं. पुढे सरकार विचार करते आणि म्हणते, लग्नच करायचंय ना, तेही करेन. अशा मुलाशी करेन जो फक्त माझ्या इशाऱ्यावर नाचेल. पण असा मुलगा कोण असेल? नंतर कान्हा सरकारच्या घरी आलेला असतो. चिखलाने माखलेल्या पायाने तो तसाच यांच्या घरामध्ये घुसतो. सगळी चिखलाची पावलं घरात उमटलेली असतात आणि सरकार जेव्हा विचार करत असते की कोण असेल तो मुलगा जो माझ्या इशाऱ्यावर पण नाचेल आणि सखीसोबत लग्न पण करेल, तेव्हाच कान्हा म्हणतो, मी मी आलोय मॅडम. इथेला लपंडाव मालिकेचा एकोणीस सप्टेंबरचा प्रोमो संपलेला आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.